आपण जे काही बघतो, ऐकतो, वाचतो ह्या सगळ्याचा आपल्या मनावरती खूप परिणाम होतो, आपल्या मानसिकतेवरती परिणाम होतो. विशेषतः विकृत मानसिकता जी आहे, जी वाईट मनोवृत्ती आहे, ती ह्या वारंवार वाईट एक्सपोजर मिळाल्यामुळे, चुकीच्या गोष्टी समोर आल्यामुळे, त्या सतत आपण बघले बघितल्याने, ऐकल्याने निर्माण होत असतात. समाजामध्ये आत्ता जी काही आक्रमकता वाढलेली दिसून येते किंवा लैंगिक अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, ह्याचं मूळ शोधणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या गोष्टींना कुठून खतपाणी मिळतंय, कुठून वाढतायत या गोष्टी. आणि असं नाही आहे की ते फक्त त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमध्येच आहे, हे सर्वसामान्य लोकांमध्ये सुद्धा या भावना वाढताना दिसत आहेत आणि त्याचा त्यांच्या स्वतःवरती, त्यांच्या कौटुंबिक सुखावरती, वैवाहिक सुखावरती परिणाम होताना दिसतोय. आणि तीच मानसिकता कधी न जाऊन बाहेर पडेल आणि दुसऱ्याला नुकसान करेल हे सांगता येत नाही. त्यामुळे हा अतिशय संवेदनशील विषय आहे, पण तरीही खूप महत्त्वाचा आहे. याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यामध्ये आवड असेल, रुची असेल आणि मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट आणि आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण आपल्या मनाशी संबंधित गोष्टीच बोलत असतो. तर आज आपण खूप संवेदनशील विषय निवडलेला आहे, कारण तो तितकाच महत्त्वाचा आहे. जेव्हापासून आपल्या हातात मोबाईल आलेले आहेत, लॅपटॉप्स आहेत, टॅबलेट्स आहेत, गॅजेट्स आहेत, त्या टेक्नॉलॉजीने आपल्याला खूप सुखसोयी करून दिल्या, खूप गोष्टी आपल्यासाठी सोप्या केल्या, आपल्या ज्ञानातही भर घातली, आपलं आयुष्य पहिल्यापेक्षा खूप सुलभ झालं, जग जवळ आलं. पण त्याचबरोबर ज्या काही नको त्या गोष्टी आहेत, ज्या माणसाला, माणसाच्या वृत्तीला हानिकारक ठरतायत, त्याच्या स्वभावामध्ये दोष निर्माण करतायत, अशाही गोष्टी त्याच्याबरोबर आल्या. आणि त्या म्हणजे जी लैंगिक वृत्ती आहे, ती लैंगिकता आहे, जी मानसिकता आहे, इच्छा आहे, ती नको त्या प्रमाणामध्ये निर्माण होते. त्याच्यावरती लोकांचा कंट्रोल होत नाही आणि कंट्रोल न झाल्यामुळे त्यांच्याकडनं गुन्हे घडतात किंवा चुकीच्या गोष्टी घडायला सुरुवात होते. तर होतं काय नक्की की आता तुम्ही जेव्हा सतत तुमच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि त्या मोबाईलमध्ये तुम्ही काय वारंवार बघताय हे महत्त्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये काही reels असतात, काही शॉर्ट्स असतात, काही videoes असतात की जे अश्लील असतात किंवा पूर्णतः अश्लील न वाटणारे पण अश्लील असणारे videoes ही बरेच आहेत. म्हणजे ज्याला आपण सॉफ्ट पॉर्न म्हणू शकतो की पूर्ण अश्लील नाही आहे पण त्यातला जो कंटेंट आहे ना तो बऱ्यापैकी त्या विषयाकडे झुकणारा असतो आणि ती भावना तुमच्यामध्ये पुरेपूर निर्माण होईल याची खात्री त्यांनी घेतलेली असते. आणि मग शॉर्ट असेल तर तुम्हाला माहिती आहे की तो शॉर्ट किती वेळा बघितला जातो. एक शॉर्ट पाच वेळा, सहा वेळा, दहा वेळा बघितला जातो. तो जितक्या वेळा तुम्ही बघता तितक्या वेळा तुमची जी विचारांचा जो प्रवाह आहे ना तो त्याच दिशेने जायला लागतो आणि ते बघितल्यानंतर ते तिथे कट ऑफ होत नाही. काय होतं, जरी तुम्ही ते बघितलं, बघणं थांबवलं तरी त्याच्यानंतर ते विचार जे आहेत ना, विशेषतः लैंगिकता आणि आक्रमकता ह्या दोन गोष्टी अशा असतात की ज्या कुठेतरी त्या दबलेल्या असतात आणि दबलेल्या गोष्टी कधी बाहेर येतील ते सांगता येत नाही. आणि तुम्ही जेव्हा अशा पद्धतीचं कंटेंट बघता, ऐकता, तेव्हा या दबलेल्या गोष्टी विकृत स्वरूपामध्ये बाहेर पडायला लागतात.
मग ते तुमचे शॉर्ट्स असतील, videoes असतील, किती किती जण आहेत असे आपल्यापैकी की जे अश्लील videoesना किंवा अशा कंटेंट्सना not interested किंवा रिपोर्ट हा ऑप्शन क्लिक करतात. तुम्हाला माहिती असेल बऱ्याच जणांना की यूट्यूबवरती जेव्हा नको ते videoes समोर येतात, अश्लील videoes समोर येतात, तिथे थ्री डॉट्स असतात उजव्या साईडला आणि खाली जे ऑप्शन्स असतात त्याच्यामध्ये not interested आणि रिपोर्ट हे ऑप्शन्स असतात. तुम्ही रिपोर्ट केल्यानंतर यूट्यूबला सांगितलं जातं की हा जो कंटेंट आहे तो लोकांसाठी, समाजासाठी चांगला नाही आहे, तो हार्मफुल आहे किंवा सेक्शुअल कंटेंट आहे. हे हा मेसेज रिपो यूट्यूबपर्यंत पोहोचला जातो. पण ते आपण केलं तर, जर आपण केलंच नाही आणि आपण तसंच बघत राहिलो तर तसेच रेकमेंडेशन यूट्यूब आपल्याला देत राहतं. यूट्यूब म्हणजे कोणी एक माणूस नाही आहे, ती सिस्टीम आहे त्यांची. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीवरती त्यांना लक्ष तिथे नाही देता येत. मेकॅनिकली ह्या सगळ्या गोष्टी मॉनिटर करणं अवघड असतं. म्हणूनच ते आपल्याकडून जर झालं, आपण रिपोर्ट करत गेलो अशा videoesना, तर मला वाटतं खूप मदत मिळेल आणि बऱ्यापैकी ह्या गोष्टी कमी व्हायला मदत त्याच्यामुळे मिळू शकते. तर आत्ता आपला मुद्दा जो चाललेला होता की ज्याच्यामध्ये इमेजेस असतील, videoes असतील, शॉर्ट्स असतील, reels असतील, मग ते इंस्टाग्रामवरचे असतील किंवा यूट्यूबवरचे काही शॉर्ट्स असतील किंवा काही जाहिरातीसुद्धा असतात, त्या जाहिरातीसुद्धा अश्लील पद्धतीने केल्या जातात. तर जो काही कंटेंट आहे ना तो तुम्ही किती वेळा बघताय, कसा बघताय आणि तो बघत असताना तुमच्या मनामध्ये काय चालू आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तर बऱ्याच स्त्रियांच्याही बाबतीत आणि पुरुषांच्याही बाबतीत, आपण दोघांच्याही बाबतीत हा नियम लागू करू शकतो. कारण शरीरा निसर्गाने जे शरीर दिलेलं आहे, मन दिलेलं आहे, ते दोघांनाही दिलेलं आहे. त्याच्यामुळे ती जी लैंगिकतेची भावना आहे ती दोघांमध्येही आहे. फक्त कोण कसा त्याचा वापर करतो, कोण कसं त्याच्यावरती नियंत्रण ठेवतो हा थोडा वेगळा मुद्दा आहे. पण मुद आत्ता जो आपला विषय काय चाललेला होता की तुम्ही ज्या गोष्टी वारंवार बघताय त्या गोष्टींचा तुमच्या मानसिकतेवरती परिणाम होतोच होतो. लैंगिक भावना अतिप्रमाणात उद्दीपित होतात. तुम दिवसातून तुम्ही समजा किमान पाच वेळा जरी बघत असाल ना तरी त्याचा परिणाम त्याच्या दसपटीने होतो, हे आपण विसरून चालणार नाही. कारण मी म्हटलं तसं शॉर्ट बंद केला, व्हिडिओ बंद केला, पण विचार बंद नाही होत. शॉर्ट बंद केला, व्हिडिओ बंद केला तरी विचार अविरत चालू आहेत, ते चोवीस तास चालू आहेत, ते झोपल्यानंतर सुद्धा चालू आहेत. मग तुम्ही हा विचार करून बघा की जर आपण दिवसातून चार ते पाच वेळा अशा अशा प्रकारचा काही कंटेंट बघत असू तर तो आपल्या मनावरती किती जास्त प्रमाणामध्ये परिणाम करतोय. रोज जो तो इतक्या मोठ्या प्रमाणावरती परिणाम करतो आहे तर त्याच्यामुळे आपली मानसिकता कशी होत चाललेली आहे. पुरुषांमध्ये त्यांची लैंगिकता त्यांना हाताळता न येण्याचं सगळ्यात मोठं हे कारण आहे की ज्याच्यामध्ये अश्लील व्हिडिओ आणि अश्ली अश्लील नसणारे, म्हणजे लोकांना वरकरणी वाटत वाटत नाहीये की हे अश्लील आहेत, पण तरीसुद्धा अश्लीलतेचा काही कंटेंट त्याच्यामध्ये असणारे, ज्याला आपण सॉफ्ट पॉर्न म्हणू शकतो, असेही काही videoes जे बघतायत, बघणारे जे पुरुष आहेत, त्यांच्या मानसिकतेवर, त्यांच्या लैंगिक इच्छेवरती त्याचा काय परिणाम होत असेल.
आणि जर ही इच्छा त्यांना हाताळणं अवघड वाटायला लागलं, अशक्य वाटायला लागलं, तर मग त्याचा परिणाम काय होऊ शकतो? मग एकतर त्याचा परिणाम त्यांच्या वैवाहिक आयुष्यावरती होताना दिसतो की जे मला दिसतंय, मला मी जे व्हिडिओ बघितलाय, मी जे इमेजेस बघितलेले आहेत आणि त्याच मला रिअल वाटायला लागल्या आहेत किंवा ते तसंच माझं आयुष्य असायला पाहिजे किंवा जी काही ती फॅन्टसी आहे ती तशीच तयार होते आहे आणि तसंच जे काही आहे ते आहे ना ते खरं सुख आहे, म्हणजे ते जे आहे ते रिअल वाटायला लागतं आणि तेच माझ्या आयुष्यात असायला हवं. आणि ते रिअल आयुष्यात नसतात अशा गोष्टी कधीही शक्य होत नाहीत, पण ती अपेक्षा केली जाते वैवाहिक आयुष्यामध्ये सुद्धा किंवा तुमच्या कपल रिलेशनशिपमध्ये सुद्धा, आणि मग त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होते. कारण जे बघितलेलं आहे, समोर आहे, ते रिअल नाहीच आहे, ते फक्त पैसे कमवण्यासाठी बनवलेल्या बनलेल्या गोष्टी आहेत त्या, तुमच्या भावना उद्दीपित करण्यासाठी बनवलेल्या गोष्टी आहेत त्या. पण हे लोकांना कळत नाही, त्यांना असं वाटतं की तेच खरं आहे, तोच खरा आनंद आहे आणि तोच आनंद ते ॲक्च्युअल स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या पार्टनरबरोबर शोधण्याचा जेव्हा प्रयत्न करतात तेव्हा त्यांची निराशा होते, तिथे त्यांना फ्रस्ट्रेशन येतं की अरे जे हवंय ते आपल्याला मिळत नाहीये, आणि मग तिथे सगळे प्रॉब्लेम सुरू व्हायला लागतात. मग त्याच्यामध्ये लैंगिक समस्या आल्या, मानसिक समस्या आल्या, शारीरिक समस्या आल्या आणि नात्यांमधल्या समस्या आल्या. ह्या सगळ्या गोष्टींवरती परिणाम होतोय जे काही ते बघितलं जात आहे त्याच्यातून. मग त्याच्यामध्ये फक्त पॉर्न आहे असं नाही म्हणत आहे मी, मी असं म्हणते की जो जो कंटेंट ज्याच्यामध्ये अश्लीलता आहे, नको त्या गोष्टी समोर येत आहेत, पुन्हा पुन्हा त्याचा एक्सपोजर होत आहे, पुन्हा पुन्हा त्याचा विचार केला जातोय आणि त्या विचारांवरती कंट्रोल करता येत नाहीये. म्हणजे जर बाकी सगळी कामं सोडून दिवसातले चार तास जर एखादा माणूस हे बघत असेल तर त्या त्याला तशाच प्रकारच्या भावना येणार ना. त्याची बाकीची जी कामं आहे त्या बाकीच्या कामामध्ये तो तेवढा प्रोडक्टिव्ह राहणार नाही, त्याची कार्यक्षमता तिथे राहणार नाही, चोवीस तास त्याच्या डोक्यामध्ये लैंगिकतेचे विचार राहणार, त्याचा त्याच्या स्वतःच्या आयुष्यावरती. आणि जर ते अतिप्रमाणात वाढलं तर मग ते हिंसा करण्यामध्ये, ओरबाडून घेण्यामध्ये आणि गुन्हा करण्यामध्ये त्याचं परिवर्तन व्हायला लागतं. आणि जे होतंय म्हणजे तुम्ही म्हणाल की ह्या गोष्टी पूर्वीही घडत होत्याच की, जेव्हा टेक्नॉलॉजी नव्हती, मोबाईल नव्हते, हो घडत होत्या त्या. पण आत्ताचा मुद्दा हा चाललाय की आत्ता अगदी सहज सुलभ हातामध्ये आहे. पूर्वी एखाद्या मासिकामध्ये एखादी गोष्ट बघितली तर ती किती वेळा बघणार आहे माणूस, चार वेळा, पाच वेळा, दहा वेळा. पण एखादा कंटेंट मोबाईलवरती बघण्याचं प्रमाण हे नक्कीच त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. पूर्वी वर्तमानपत्रामध्ये, मासिकामध्ये काहीतरी असा फोटो फोटो यायचा किंवा असा काहीतरी स्टोरी येत असेल, पण पण त्याचं प्रमाण किती असेल, दोन दिवसातून, चार दिवसातून, आठ दिवसातून एकदा. इथे रोजच रोजच दिवसातून असंख्य वेळा बघितलं जातंय. हा एक मेजर डिफरन्स आहे ना गेल्या काही वर्षांमध्ये झालेला, ज्याच्यामुळे स्त्री पुरुषांच्या मानसिकतेमध्ये, त्यांच्या लैंगिकतेमध्ये खूप मोठा फरक पड पडलेला दिसतोय.
पुरुषांच्या बाबतीमध्ये जर बोलायला गेलं तर त्यांच्या भावना ज्या आहेत त्या अतिप्रमाणात उद्दीपित होत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये सतत तशाच प्रकारचे विचार चालू आहेत. आज आपल्याकडे अशा कितीतरी केसेस आहेत जिथे गुन्हे नाही घडत आहेत, पण त्या लोकांच्या डोक्यामध्ये सतत सेक्शुअल थॉट्स, लैंगिक विचार अतिप्रमाणात चालू आहेत. त्याचा त्याच्यावरती कंट्रोल राहत नाही आणि त्याच्यामुळे सतत त्यांना समोर येणाऱ्या स्त्रीकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन तसा होतोय आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्या मनात गिल्ट, अपराधी भावना निर्माण होतीये की आपल्यावर झालेले संस्कार वेगळे आहेत, आपण एका वेगळ्या मान मानसिकतेत वाढलेलो होतो, पण आता मात्र सतत आपल्या डोक्यात हे विचार येत आहेत, तर हे असं का होतंय, असं नाही व्हायला पाहिजे, ह्या विचाराने त्यांना ती अपराधी भावना निर्माण व्हायला लागते. तर म्हणजे जरुरी नाही की प्रत्येक वेळेला गुन्हाच घडेल, पण विचारांमध्ये तर ते आहे ना. सतत तुम्ही त्या गोष्टी बघितल्याने, ऐकल्याने, चर्चा केल्याने त्या गोष्टी तुमच्या विचारांमध्ये सातत्याने दिसत आहेत आणि त्याचा प्रभाव तुमच्या पूर्ण आयुष्यावरती होतो आहे. तर विशेषतः किशोर वयातली मुलं जी आहेत, जे ज्या मुलांना अर्धवट ज्ञान आहे, नीटसं काही कळत नाही, नीटसं काही समजत नाही, कारण पालकांनी तेवढं नातं मोकळेपणाने ठेवलेलं नसतं अशा प्रश्नांच्या बाबतीमध्ये. मग तिथे जेव्हा अशा काही गोष्टी त्या मुलांकडनं बघितल्या जातात, एकदा बघून होत नाहीत त्या, दोनदा, चारदा, दहादा पुन्हा पुन्हा बघितल्या जातात आणि त्याच्यामुळे त्यांच्या भावना आधीच ज्या काही उफाळून आलेल्या असतात त्या अतिप्रमाणामध्ये होतात आणि मग तो कुठेतरी प्रयोग करावासा वाटतो त्यांना. प्रयोग करण्यासाठी त्यांना मग शोधावं लागतं कोणीतरी आणि मग त्याचं गुन्ह्यात रूपांतर होतं किंवा चुकीच्या नात्यामध्ये रूपांतर होतं. मग पुन्हा त्या गोष्टींचं गिल्ट मनात राहतं किंवा त्या गोष्टी मनात ठेवून पुढे त्यांची वाढ होते आणि पुढे प्रौढपणी सुद्धा त्याचा त्यांच्या मानसिकतेवर, लैंगिक आयुष्यावरती त्याचा परिणाम व्हायला लागतो. तर असा हा सगळा जो विषय आहे आपला, की जे काही आपण बघतोय तर त्या गोष्टी ज्या आपल्याला आपल्या मानसिकतेवर चुकीचा परिणाम टाकतायत, आपल्या आयुष्यावर, फक्त मानसिकता नाही, आपल्या पूर्ण आयुष्यावरती चुकीचा परिणाम आपल्याला टाकताना दिसतायत, अशा गोष्टींना आपण किती विरोध करणार आहोत. विरोध म्हणजे मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही सा सामाजिक पातळीवरती जाऊन एखादी चळवळ करा, पण ॲटलिस्ट तुमच्या पातळीवरती तुम्ही काय करू शकता ह्याचा विचार जरी केला ना तरी तो खूप आहे. आपण नको त्या व्हिडिओला रिपोर्ट करणं, not interested करणं हे करू शकतो, ॲटलिस्ट एवढं एक सिम्पल काम आपण करू शकतो ज्याने निदान ते रेकमेंडेशन्स मिळणं बंद होईल. तर जितकं आपल्याला ते एक्सपोजर कमी करता येईल तितके चांगले विचारांना, चांगल्या विचारांसाठी आपल्याला जागा मनामध्ये निर्माण करता येईल. जर हेच विचार मनामध्ये सतत आहेत तर चांगल्या विचारांना जागा राहणार आहे कुठून?
नाही राहणार. तर चांगल्या विचारांना मनामध्ये जागा करण्यासाठी हे जे नको असणाऱ्या गोष्टी सतत समोर येत आहेत आपल्या, त्यांच्यावरती जर आपण कंट्रोल ठेवला, त्या बघण्यावरती ऐकण्यावरती जर आपण मर्यादा घातल्या, मर्यादा म्हणजे ते पूर्ण शून्यातच जमा करणं गरजेचं आहे, कारण त्याचा तसाही काही उपयोग नाही आहे आयुष्यामध्ये. तुम्हाला ज्ञानच मिळवायचं आहे त्या विषयाच्या बाबतीमध्ये तर असे काही तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत किंवा जे लोकं आहेत जे व्हिडिओज बनवत आहेत त्यांचे व्हिडिओज तुम्ही बघून ती माहिती घ्या. त्या ॲक्च्युअल पिक्चर्समध्ये बघणं किंवा अश्लील पद्धतीने बघण्याची काहीच गरज नाही आहे आणि त्याचा शून्य उपयोग आहे, काहीच उपयोग नाही आहे त्याचा. त्याने फक्त आणि फक्त नुकसानच होतं आहे तुमच्या स्वतःचं आणि तुमच्यासोबत असणाऱ्या लोकांचं, कारण तुमच्या वागण्याचा परिणाम हा तुमच्या घरातल्या लोकांवर, आजूबाजूच्या लोकांवरती राह राहायला म्हणजे होतोच तो, त्याला काही ऑप्शन नाही. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, याच्यावरती नक्की विचार करा आणि विचार करून त्याचं त्याची अंमलबजावणी, ते अंमलात आणणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचत राहावी, शेअर करत राहा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.